मी गोंधळून गेलोय. राष्ट्रवादी खुर्द आणि राष्ट्रवादी बुद्रुक कोण? शिवसेना खुर्द आणि शिवसेना बुद्रुक कोण? संभाजीराजेंचं वक्तव्य. महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षांमध्ये प्रचंड राजकीय उलथापालथीच्या घटना घडल्या आहेत आणि या घटनांमुळे महाराष्ट्रात दोन बड्या प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये मोठी फूट पडली. या दोन्ही पक्षांचा एक गट सत्तेत आला, दुसरा गट विरोधात आहे. यानंतर राज्यात विधानसभेची निवडणूक जवळ आली. दोन पक्षांचे चार पक्षांमध्ये रूपांतर झाल्याची महाराष्ट्रातील पहिलीच वेळ आहे. सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे काही छोटे पक्ष आणि संघटना तिसरी आघाडीसाठी प्रयत्न करत आहेत आणि यामध्ये छत्रपती घराण्याचे कोल्हापूर गादीचे वंशज छत्रपती संभाजीराजे छत्रपती यांचा स्वराज्य पक्ष आणि आमदार बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष नवी राजकीय क्रांती घडवण्याच्या तयारीत आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये बैठकही पार पडली आहे आणि यामध्ये यानंतर संभाजीराजे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सध्याच्या राजकीय परिस्थितीवर मिश्किलपणे भाष्य केले आहे. आमदार बच्चू कडू आणि माझी मुंबईत बैठक झाली असता आपण नाविन्यपूर्ण महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न करू अशी चर्चा झाली. ही चर्चा सुरू असताना शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र आलो, तेव्हा आपण वेगळ्या महाराष्ट्रासाठी घडवू शकतो असं समजलं, असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले.
आमच्या स्वराज्य संघटना, ही स्वराज्य संघटना त्यावेळी पक्ष व्हायचा होता, पण स्वराज्य संघटनेचा पहिला वार्षिक वर्धापन दिन होता. आणि पहिल्या वार्षिक वर्धापन दिनाच्या दिवशी मी नुकतंच परदेशातून आलो होतो आणि डायरेक्ट कार्यक्रमाला गेलो. आणि त्या कार्यक्रमाला ज्यावेळी मी संबोधित करत असताना मी गोंधळून गेलो. म्हणजे दीड वर्षाच्या अगोदर ज्यावेळी हे विभाजन झालं होतं, पण कोणाला पक्षाचं चिन्ह मिळालं नव्हतं. मी गोंधळून गेलो, कुठलं राष्ट्रवादी आहे? म्हणजे पवार साहेबांचा राष्ट्रवादी, अजितदादांचा राष्ट्रवादी, कोणाला काय काय मला सुचना. शिवसेनेचा सुद्धा तोच विषय, भाजप बरोबर हे सगळ्यांची खेळ करत होतं. एक विद्वान आम्ही आहोत म्हणून आम्ही सगळे असे विभाजनी करणं आमच्या हातातला, रक्तातला, आमच्या हातातलं म्हणजे काय हातखंडच आहे. काँग्रेसची मुवमेंट वेगळी चालू होती आणि मी स्वतः गोंधळून गेलो. आता सुद्धा काय फार फार मोठा विषय झाला असं नाहीये. मला आपण सांगा, आता इथं इथं ग्रामीण भागात मला माहित नाही, पण पश्चिम महाराष्ट्रात शेट्टी साहेब सांगतील, आपण गावात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात आपण गावात ग्रामीण भागात गेलो तर तिथं दोन गावं असतात. कुठले दोन गावं असतात? मोठं गाव म्हटलं तर बुद्रुक आणि छोटं गाव म्हटलं तर खुर्द, बरोबर आहे? आता आता कोण आहे खुर्द आणि बुद्रुक? राष्ट्रवादी खुर्द, राष्ट्रवादी बुद्रुक, शिवसेना खुर्द, शिवसेना बुद्रुक. आणि काँग्रेस तर सगळ्यात मेन आहे ना ते, त्याच्यावर मी काय बोलणार.
आता हे बुद्रुक आणि खुर्द <clears throat> हे कशासाठी झाले हो? लोकांच्या विकासासाठी झाले काय सगळे? हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. लोकांच्या प्रश्नासाठी खुर्द आणि बुद्रुक झाले का? हे झाले स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या सत्ता मिळवण्यासाठी. हे विकासासाठी हा प्रश्न आपण या प्रस्थापित लोकांना विचारणं गरजेचं आहे. म्हणजे आयुष्यभर तुम्ही खेळ केला आमच्यावर, पंच्याहत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष तेच प्रश्न, त्याच policies.
Bureau report, S B N Marathi.